राज्यातील कर्तबगार आमदार म्हणून आमदार अमोल खताळ यांची ओळख आहे. काम मंजूर करून घेण्यात त्यांचा हातखंडा कोणी धरू शकणार नाही. संगमनेर तालुक्यात औद्योगिक वसाहतीची त्यांची मागणी पूर्ण करण्यासाठी आपण पुढील आठवड्यातच बैठक घेणार असल्याची ग्वाही उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. आमदार अमोल खताळ यांच्या पुढाकारानं ज्येष्ठ तमाशा कलावंत स्वर्गीय कांताबाई सातारकर यांच्या स्मरणार्थ देण्यात येणाऱ्या पहिल्या राज्यस्तरीय पुरस्काराचे वितरण मंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीमध्ये आणि जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. यावर्षीचा पहिला पुरस्कार सातारा जिल्ह्याच्या वाई येथील तमाशा कलावंत कोंडीराम आवडे मास्तर यांना मानपत्र, स्मृतिचिन्ह, 21,000चं मानधन देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर पुरस्कार निवड समितीचे अध्यक्ष डॉक्टर गणेश चंदनशिवे, शाहीर विठ्ठल उमप यांच्या कन्या संगीता आणि कविता उमप, प्राध्यापक SZ Deshmukh, Bapusaheb Gulve, नाट्यकलावंत डॉक्टर सोमनाथ मुटकुळे, शिवसेना जिल्हाध्यक्ष कमलाकर कोते, बाबूशेठ टायरवाले, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार, शिवसेनेचे जिल्हा संघटक विठ्ठलराव घोरपडे, तालुका अध्यक्ष रामभाऊ रहाणे, राजेंद्र सोनवणे, शहराध्यक्ष दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, रमेश काळे, सौरभ देशमुख, भाजप शहराध्यक्ष पायल ताजने, तालुकाध्यक्ष गुलाब भोसले, श्रीकांत गोमासे, गोकुळ दिघे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, साहित्य, कला आणि सांस्कृतिक क्षेत्रातील विविध मान्यवर हजर होते. यावेळी उदय सामंत म्हणाले की निवडून आल्यानंतर आमदार अमोल खताळांनी कलावंताची दखल घेऊन एका कलावंताचा गौरव करण्याचा कार्यक्रम घेऊन आमच्यापुढे एक आदर्श निर्माण केलाय. हा सन्मान एकट्या आवळे मास्तर यांचा नसून राज्यातील सर्व लोककलावंतांचा आहे. यापूर्वी असं काम तालुक्यामध्ये झालं नाही, पण तुम्ही अमोल खताळ यांच्या रूपानं निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधीनं कलावंताचा केलेला सन्मान सोहळा पाहिला तर तुम्हा सर्व मतदारांचे सुद्धा कौतुक असल्याचे मंत्री सामंतांनी सांगितले. सरकारमधील मंत्र्यांकडून कामं दादागिरीनं मंजूर कसे करून घ्यायचे हे अमोल खताळ यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. अंगावर जळू जसा चिटकून राहतो तसा राजकीय जळू अमोल खताळ यांच्याकडे आहे. त्यांनी पुरस्काराच्या कार्यक्रमाला मला बोलवून औद्योगिक वसाहतीची केलेली मागणी मला नाकारणं शक्य नाही. औद्योगिक वसाहतीच्या संदर्भात पुढील आठवड्यातच बैठक घेण्याचं आश्वासित करून मंत्री सामंत म्हणाले की या तालुक्यातील युवकांच्या रोजगारासाठी अमोल खताळ यांची धडपड पूर्णत्वास नेऊन तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही कुठेही कमी पडणार नसल्याचं जाहीर केलं.
आवळे मास्तरांनी सांगितलं की त्यांचा हा पहिला सत्कार आहे आणि तो संगमनेरच्या लोकप्रतिनिधींनी आयोजित केलेला आहे. मगाशी असं सांगण्यात आलं की अशा लोकवंत कलावंतांची दखल ही संगमनेरवासियांनी कधी घेतली नाही. मला असं वाटतं हा संगमनेरवासियांचा दोष नाही, हा लोकप्रतिनिधींचा दोष आहे. लोकप्रतिनिधी जर कलेवर प्रेम करणारा असेल, विकासाची संकल्पना मांडणारा असेल, तर अशा पद्धतीचा पहिला कार्यक्रम संगमनेरमध्ये होऊ शकतो हे अमोलजी तुम्ही दाखवून दिलं. त्याबद्दल तुमचा एक सहकारी म्हणून मी तुमचं अभिनंदन देखील करतो आणि कौतुक देखील करतो.
जबाबदारी सांस्कृतिक विभागाची, ही जबाबदारी मराठी भाषा विभागाची आहे. आमच्या दोन्ही खात्यांची जबाबदारी मंत्री नसताना तुम्ही स्वीकारली आणि तुम्ही आवळे मास्टरांचा सत्कार या ठिकाणी केला, हे आमच्या दृष्टीने अतिशय महत्वाचं आहे. आणि म्हणून या सांस्कृतिक वारसाला चालना देण्याचं काम आपल्या माध्यमातून संगमनेरमध्ये होत आहे, त्याचं कौतुक करण्यासाठी आणि तुमच्यासारखा कार्यक्रम आम्हाला रत्नागिरीमध्ये करता येतो का हे बघण्यासाठी या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी उपस्थित आहे आणि म्हणून तुमचं सर्वप्रथम मनापासून कौतुक करतो. पण अमोलजी एवढे हुशार आहे, मला त्यांनी आणलं आणि विखे पाटील साहेबांच्या आणि त्यांच्या मध्ये बसवलं. आता मध्ये बसवल्यामुळं त्यांनी सांगितलेल्या सगळ्या मागण्या मला मान्य कराव्या लागल्या. त्याच्यात भाषणात हे पण सांगितलं की ज्यांनी मला उद्योगमंत्री केलं त्या एकनाथ शिंदे साहेबांनी सभेमध्ये देखील MIDC जाहीर केलेली आहे. म्हणजे किती तुमचा लोकप्रतिनिधी हुशार आहे बघा. तुम्ही बरोबर आहे म्हणून इतिहास घडवला तुम्ही. आणि म्हणून अमोलजी, तुमची भावना ही बेरोजगारी दूर करण्यासाठी फार महत्वाची भावना आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला नाही, तुमच्या मतदारसंघातल्या सगळ्या युवा वर्गाला शब्द देतो की पुढच्याच आठवड्यात अमोल खताळ साहेबांसमोर बैठकीचं आयोजन केलं पाहिजे आणि तुम्हाला असलेली आवश्यक असलेली MIDC या संगमनेरमध्ये स्थापन करण्यासाठी माझ्याकडे जे जे काही प्रयत्न करावे लागतील ते नक्की आपण प्रयत्न करू आणि त्याचं देखील भविष्यात उद्घाटन विखे पाटील साहेबांच्या हस्ते करून देऊ. हा माझ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना सांगायचा शब्द आहे. आणि म्हणून मगाशी मी म्हटलं, लोकप्रतिनिधीची मानसिकता ही किती सकारात्मक आहे त्याच्यावर त्याचं देखील भविष्यातलं राजकारण अवलंबून आहे आणि तुमचा देखील विकास अवलंबून आहे. मला अमोलजींना धन्यवाद दुसऱ्या या गोष्टीसाठी द्यायचा आहे की सांस्कृतिक कामामध्ये तर तुम्ही अग्रेसर आहातच, परंतु या परिसरातल्या मुलांना नोकरी मिळाली पाहिजे, या परिसरातल्या मुलांना स्वतःच्या पायावर उभं राहता आलं पाहिजे, ही देखील पहिल्या टर्मला तुम्ही चिंता करताय हे आमच्या दृष्टीने अतिशय महत्वाचं आहे. मी देखील 2004ला जे पहिल्यांदा निवडून आलो तरी मला देखील वाटायचं की मी लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, मी लोकांना जाऊन काहीतरी काम करून दाखवलं पाहिजे. परंतु मला एक प्रामाणिकपणाने इथं सांगायचं आहे, मी देखील विधिमंडळामध्ये 5 वेळा निवडून आलो. मी देखील विखे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, आमच्या तिन्ही नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली मंत्रिमंडळामध्ये काम करतो. परंतु पहिले 3-4 लोक महाराष्ट्रामध्ये आमदार म्हणून जे सक्षमपणानं काम करतायत त्याच्यामध्ये अमोलचा नंबर हा प्रथम क्रमांकावर लागतो. हे देखील मला इथे सांगितलं पाहिजे.
पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की संगमनेर तालुका हा कलावंतांची खाण आहे. यापूर्वी कोणत्याच कलाकाराचा असा सन्मान झाला नाही, परंतु अमोल खताळ यांच्या माध्यमातून झालेला हा सन्मान तालुक्याची नवी ओळख निर्माण करणारा ठरला असल्याचं सांगून लोककलेची जोपासना करणाऱ्या या कलावंतांनी स्वतःचे दुःख बाजूला ठेवून समाजाला आनंद देण्याचा प्रयत्न केलाय. आवळे मास्तर यांनी या भावनेतून रंगभूमीची सेवा केल्याचे गौरवोद्गार त्यांनी काढले. यापुढे तालुक्यात कॉम्रेड दत्ता देशमुख, भास्करराव दुर्वे, शाहीर विठ्ठल उमप, पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांच्या जयंती दिनाचे सोहळे मोठ्या उपक्रमानं आयोजित करणार असल्याचं मंत्री विखे पाटलांनी जाहीर केलं.
राज्याच्या सांस्कृतिक वैभवामध्ये भर घालण्याचं काम आणि आपल्या आज वय 80च्या पेक्षा जास्त झालेलं आहे, अशा रंगभूमीची सेवा करणाऱ्या एका महान कलाकाराचं आज कौतुक होत आहे आणि त्यांना आज पहिल्या स्वर्गीय कांताबाई सातारकर पुरस्कार देण्याचा कार्यक्रम होतोय. तो प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीने मी आदरणीय आवळे मास्तरांचं मी मनापासून अभिनंदन करतो. पण म्हणजे संगमनेर एक ऐतिहासिक भूमी आहे. अनेक कलाकारांचं वास्तव्य भूमीत राहिलेलं आहे. लोककला जोपासण्याचं काम या भूमीत झालेलं आहे. परंतु दुर्दैवाने त्या लोककलाकाराच्या, लोककलेचा पुरस्कार करणाऱ्या कलाकारांचं कधी कौतुक झालं नाही. मला वाटतं पहिल्यांदा अमोल खताळच्या माध्यमातून ते होत आहे. अमोल सुद्धा या निमित्ताने मनापासून अभिनंदन करतो. आज जो पुरस्कार सोहळा संपन्न होतोय, ज्यांच्या शुभहस्ते हा पुरस्कार देण्यात आला आहे, ते आपल्या राज्याचे उद्योग मंत्री माननीय उदय. म्हणून त्यांनी आपल्या जिल्ह्यात यावं, जिल्ह्याच्या औद्योगिक परिस्थितीचा आढावा घ्यावा. आज शिर्डीमध्ये सुद्धा आपण टाटा उद्योग समूहाला 300 कोटी रुपयाचा प्रशिक्षण केंद्र आपण त्या ठिकाणी भूमिपूजन त्यांच्या हस्ते करतो. शिर्डी MIDC महसूल मंजूर होतो, 550 एकर जमीन त्यांना मोफत MIDC आपण तिथे मोठे उद्योग येत आहेत. आणि त्याच पद्धतीने संगमनेरच्या बाकीचे उद्योग सगळे थांबलेले आहेत. त्यामुळे MIDC सारखे इथे उद्योग लावा. सगळे लोकांनी उद्योग, बाकीचे उद्योग बंद केलेले आहेत. आणि लोकांना रोजगार मिळण्यासाठी आता उद्योग मिळावा, MIDC करावी, अशा प्रकारची मागणी जी आपण खताळ पाटलांनी केली आहे, त्याचं माझं पूर्ण समर्थन आहे, पाठिंबा आहे.
पुरस्कारार्थी कोंडीराम आवळे मास्तर यांनी आपल्या भावना व्यक्त करताना माझ्या 80 वर्षाच्या वाटचालीतील हा पहिला पुरस्कार असून ज्या भूमीत कलावंत म्हणून घडलो तिथे झालेला सन्मान मोठा असल्याचं म्हटलं. आमदार खताळ यांनी यासाठी घेतलेल्या कष्टाने ऊर भरून आले असल्याची भावनाही त्यांनी व्यक्त केली.
आज आणि आज त्यांच्या सहवासात उद्योगमंत्री माननीय उदय सावंत, विखे पाटील, खताळ साहेब, आमच्या कलेवर अत्यंत प्रेम करणारे चंद्रेश्वर सर, खरोखरच या सर्वांच्या उपस्थितीत मला सन्मानित करताना माझं खरोखरच ऋण भरून आलंय. कारण लहानपणी आई वारली, मायेचं कोणी पाठवून हात फिरवला नाही, परंतु ही सर्व मंडळी माझी आई आहे, कांताबाई माझी आई आहे. तिच्या पुरस्कारानं आज मला सन्मानित केलं जात आहे, हे मी स्वतःचं भाग्य समजतो. त्या मातेनं मला घडवलं. 1973 साली मी या तमाशा क्षेत्रात मला काहीच माहीत नव्हतं, पण 1976 साली त्यावेळी मी कांताबाई सातारकर लोकनाट्य तमाशा मंडळात आलो. त्यावेळी बाईंनी मला कसं चालावं, कसं बोलावं, कसं शब्द फेक करावी, ह्या अत्यंत चांगल्या रीतीने शिकवलं. आज मी तुमच्यासमोर उभा आहे तर कांताबाईचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. शिवाय त्यांच्या ज्यावेळी त्यांनी संन्यास घेतला आणि स्टेज सोडलं त्यांनी, मास्तर रघुवीर खेडकर यांनी मला चांगलं सांभाळलं. फार मला आनंद वाटला. आणि हा पुरस्कार देताना माझ्या जीवाचे जिल्हे मिळलं नव्हे, अगदी माझ्यावर खूप आणि खूप प्रेम करणारे माननीय गणेश चंद्रशेखर सर यांनी आता मी त्यांना सांगितलं की आता यापुढं मरण आले तरी चालेल, मला तुमच्या हातून, सर्वांच्या हातून मला पुरस्कृत झालं, मला मन माझं बोलून भरून आलं, समाधान वाटलं. त्याचप्रमाणे सगळ्या मान्यवरांचं मी स्वागत करतो.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि मानपत्राचं वाचन सौ स्मिता गुणे यांनी केलं. प्रारंभी तमाशा कलावंतांनी गण सादर केले. छायाचित्रकार अण्णासाहेब काळे यांनी तमाशा कलेतील विविध स्मृतीच्या छायाचित्र सर्वांचे लक्ष वेधून घेणारे ठरले. उपस्थित मान्यवरांचं स्वागत आमदार खताळ यांनी केले, तर आभार शिवसेनेचे शहर प्रमुख दिनेश फटांगरे यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पुरस्कार निवड समितीचे गणेश बोराडे, सुशांत पावसे, राहुल सोमवंशी, निलिमा घाडगे, प्रशांत कांबळे यांनी विशेष परिश्रम घेतले. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.